नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र शिवाजी शेंडगे पंढरपूरकर. आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर महाराष्ट्रातल्या टॉपच्या पंढरपुरी म्हशी दाखवत असताना खरं तर संबंध महाराष्ट्राला सोलापूरची चादरच प्रसिद्ध आहे, पण त्याचबरोबर असणारी पंढरपुरी म्हैस सुद्धा संबंध महाराष्ट्राला प्रसिद्ध आहे. आणि आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनलवर महाराष्ट्रातले टॉपचे गोटे दाखवत असताना प्रत्येक व्हिडिओ हा पंढरपुरी म्हशीचा प्रत्येक मालकाच्या गोट्यावरचं वेगळं वैशिष्ट्य असतं आणि प्रत्येक मालकाचं सुद्धा वेगळंच वैशिष्ट्य असतं. खरं तर आपण जे आज गोठ्यावर आलेलो आहे, हा गोठ्या म्हणजे हा मालकांचं खरं तर वैशिष्ट्य म्हणजे पंढरपुरी म्हशीची भुरळ अखंड महाराष्ट्राला पडलेली आहेत, पण त्यावेळेस असणारे अकलूजचे मोहिते पाटील या घराण्याला सुद्धा पंढरपुरी म्हशीची भुरळ पडली होती आणि या मालकांच्या गोठ्यावर असणाऱ्या म्हशी त्यांनी या गोठ्यावरून खरेदी केल्या होत्या. ती तर माहिती आपण घेऊया. पण अशी जातीवंत म्हशी पाळणारी लोक या सोलापूरमध्ये आहेत आणि आपण कशा पद्धतीने त्यांनी म्हशी पाळल्या आणि त्यांच्या म्हशीचं काय वैशिष्ट्य आहे हे ऐकून घेऊया. आपण असणारे माननीय श्री सिद्धू बहिरवाडे सोलापूरकर हे सुंदर एकदम जातीवंत म्हशी पाळणारे व्यक्तिमत्व आणि म्हशी बघायची असतील तर अतिशय सुंदर म्हशी आणि म्हशी बघणाऱ्यासाठी खास सुंदर असा बहिरवाडे मालकाचा व्हिडिओ आजचा. नमस्कार मालक, आपलं नाव एकदा सांगा.
नमस्कार. सिद्धराम दत्तोबा बहिरवाडे.
बर बर बर. खरं तर आज आपलं वय किती आहे?
माझं वय चोपन्न आहे.
चोपन्न वय आहे. मला आता काय विचारायचं आहे की म्हशीची सुरुवात ही कधीपासून झाली, तुम्ही कसा आला, काय भानगड आहे?
आमच्या आज्या पंजापासून म्हशीच आहे व्यवसाय हा.
म्हणजे परंपरेनं हा व्यवसाय चाला.
हा हां.
आता यापुढे प्रश्न मला असं विचारायचा आहे की विस्तार हा काय म्हणजे कसा सुरुवात झाली, कुठल्या म्हशीपासून आपली सुरुवात झाली?
आमच्या उल्हास म्हणून म्हैस होती आमच्या आजोबाच्या हातची.
आजोबांच्या हातची तुमच्या.
हो.
हा बर, हा परत घेऊया आपण त्यात.
वी वीस फूट शिंग लांब होती तिची.
हा बर, एवढी लांब शिंग, एवढी भयान, म्हणजे त्यावेळेच त्या आजोबांच्या
वीस फूट. हा. मान माणसापेक्षा उंच म्हैस, सव्वा सहा फूट उंची म्हशीची.
माणसापेक्षा उंच, सव्वा सहा फूट त्या उल्हासची.
हां.
बर बर, तेव्हापासून तुम्हाला तिथून सुरुवात झाली.
माहिती. हां हां, स्वतःचाच.
म्हणजे विस्तार म्हणत असताना तुमचा स्वतःचाच विस्तार का? बहिरवाडे हा विस्तारच ब्रँडच तुम्ही तयार केला.
हा, ब्रँडच
म्हणजे बघा स्वतःचा ब्रँड म्हणजे आपण जसं सोलापूरमध्ये बरेच विस्तार आहेत, नागाभाऊ दहीहंडे आहेत, देवबा नाडोळी जोडे आहेत, खताडे आहेत, तसं हे बहिरवाडे म्हणजे सोलापुरातल्या नामांकित व्यक्तीपैकी स्वतःच्या म्हशीचा एक ब्रँड बनवणारी व्यक्ती आणि स्वतःच पैदास तयार करणारी, म्हणजे कंपनीच आहे तुमची म्हशी, ओरिजिनल माल बाहेर काढायचा.
कंपनीच झाली. ओरिजिनल ओरिजिनल.
तुमच्या म्हशींचं वैशिष्ट्य काय सांगचाल आम्हाला त्यावेळेचे?
आमच्या वैशिष्ट्य वाल म्हणजे
हम्म,
म्हशी म्हैस राखायला सोडून हालत नाहीत.
एवढं प्रेम म्हशीचं मालकाचं.
हां, एक आवाज दिला की यायला पाहिजे, एकच आवाज दिला की आणि चल बाहेर म्हणलं की निघायला पाहिजे.
बर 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 बर. एक आवाज दिला की म्हशीनं निघाला पाहिजे, म्हणजे एवढं शहाणपण आहे.
हां हां,
खरं तर कौतुक आहे की अशा म्हशी. उल्हासचं काय काय सांगचाल, ती उल्हास परत कशी कशी आणि किती म्हशी होत्या उल्हास?
मी त्यावेळेस बघा काय तर पाचवीला होतो.
पाचवीला होता तुम्ही. हा हा हा. तिथून आणि तुम्ही कधी आला म्हशी क्षेत्रात? या
मी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून आलो.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून म्हशीत आला.
हां.
आज तुम्ही म्हशी क्षेत्रात एवढं दिवस झालं येत आहे की त्यावेळच्या म्हशी कोणत्या कोणत्या गाजल्या, काय काय नावं झाली?
उल्हास म्हणायची, मायना म्हणले तर राजस्थानला जाऊन आलेली म्हैस.
राजस्थानला जाऊन आले,
ऑल इंडियामध्ये चॅम्पियनमध्ये आली तिने, चॅम्पियनमध्ये आली.
ऑल इंडिया चॅम्पियन मध्ये आले, एवढी म्हैस गाजली.
हां,
त्या म्हशीचं काय वैशिष्ट्य सांगताल आम्हाला?
ती म्हैस लय रुबाब होती, देखणी बी तेवढीच आणि हाईट बी तेवढीच.
बर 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 बर. आज खरं तर आज तुम्ही पंढरपुरी म्हशी क्षेत्रात आज तुमच्यापाशी उल्हास नावाची होती, त्याच्यानंतर असतं मैना.
मायना
मैनाचं काय वैशिष्ट्य सांगताल?
मायना नुसतं लय बुजार.
लय बुजार, निस्ता बुजार म्हणजे हा हा करंटबाज.
हां हां, करंट पास लय.
हो हो हो. आता आ, स- आ, साधारण किती म्हशी त्यावेळेस होत्या?
असं माणसाचं वारं पडून देणार नाही तिनं. त्यावेळेस कमसे कम अडोतीस म्हशी होत्या आणि दोन रेडे होते.
अडोतीस म्हशी होत्या, दोन रेडं होतं. बर, रेडं खरं तर खूप महत्वाचं विस्ताराचा भाग.
हां
बर, आपल्याकडं अशा म्हशींची नावं सांगा, नावाजलेल्या गाजलेल्या, जसं तुम्ही महाराष्ट्र म्हणजे भारत चॅम्पियन झालेली तुमच्यापाशी म्हैस होती, ऑल इंडिया चॅम्पियन.
हं
खरं तर कुस्तीमध्येच आम्ही आजपर्यंत ऐकलं की पैलवान ऑल इंडिया चॅम्पियन आहे, पण तुमची म्हैस ऑल इंडिया चॅम्प, काय नाव म्हशीचं होतं?
हाय, मायना होत,
मैना. मैना अं, म्हणजे कुठं प- राजस्थानलाच पण जाऊन.
राजस्थानला जाऊन आले.
बर बर बर. एवढं मैनाचं काय वेड होतं महाराष्ट्राला?
जमा तिनं तशी हाईट बी होती, तिची रुबाब बी होती, हाय तब्येत बी तशी होती.
हा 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 हा. बर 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 बर. तुमच्या नावाजलेल्या गाजलेल्या मशीनची आम्हाला जरा नावं सांगा आता, सांगा की.
सांगतो की उल्हास, पाडस, सकवार, गडदन, गोकुळ, मायना.
उल्हास, गाज, पाडस, सकवार, गर्दन, गोकुळ, मैना, ही तुमच्यातल्या भरपूर नाव केलेले.
हा
बर, आणि मला काय विचारायचं आहे की तुम्ही आज इथं सोलापूरमध्ये, आपल्या सोलापूर तर पंढरपुरी म्हशीचं माहेरघर आणि प्रत्येक माणसाकडं म्हशी, आणि तुम्ही तर कंपनी स्वतः उत्पादकवाला, म्हणजे सगर हे कशा पद्धतीने त्यावेळेस म्हशी कशा पळायला नेत होत्या?
हा, मी एकटा नेत होतो तेव्हा.
एकटा म्हशी पळायला नेत होत्या, तीस बत्तीस म्हशी एकट्या माणसाला कशा आवरत असतेल्या?
हां, तीस बत्तीस म्हशी एकटा एकटा, अडवायचं नाही काय नाही, फक्त मी चालेल तसं चालणार.
हा, हो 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 हो.
अजून बी आहे, अजून बी एकटाच नेतो मी, अजून बी एक काठी बी मारत नाही त्यांना,
हा, बर. अजून बी एकटाच नेताय. बर बर बर. एक काठी एवढं शानपण आहे.
मला सोडून हलतच नाही.
हा,
वैभव ताकमग हे आपल्यापासलेच आहेत सगळा विस्तार.
बर बर. तुमचा विस्तार त्यांच्यापाशीच आहे, त्यांचा रेडा एक नेला मग ते.
हां, म्हणजे आमचा रेडा घेऊन गेले त्यांनी, त्यापासून त्यांनी ते वाढवले.
बर, आता हे तुमच्या म्हशी गाजलेल्या, मला अजून प्रश्न आता काय पुढं आपण जसं जसं जातोय, अ, जसं जसं पुढं जातोय आपण, अ, मला काय विचार, तुमच्या गोठ्यावरून आज पत्र हायेस्ट रेटनं कुठली म्हैस विकली गेली का?
उल्हास म्हणायची मी शिकली,
उल्हास विकली गेली. अ, कधी विकली गेली म्हैस?
ते पंचवीस वर्षाखाली ऐकली,
पंचवीस वर्षाखाली.
तेव्हा ऐकली तिने साठ हजाराला. आता तिची लि किंमत आहे आता चार लाख.
बर, साठ हजाराला म्हैस.
हां,
तेव्हा सोलापुरात ब- एकरभर जमीन आली असती आसपास एरियात. हा, म्हणजे एवढ्या किमतीनं म्हैस विकली. कुणी नेली ती म्हैस?
सत्य दादा
हा, फत्तेसिंह मोहिते पाटील.
मग इथे पाटील नेले. हा हो
बर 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 उल्हास त्यांनी नेले काय? मग त्यावेळेस त्यांना बी वेड लागलं होतं म्हशीच मोहिते पाटील.
हा हा त्याने आले की आपल्यातच येणार.
तुमच्या गोट्यावर मोहिते पाटील येत होते.
हो हा
अहो तुम्ही दिसायला एकदम साधं राहणीमान, पण मोहिते पाटलासारखी लोक तुमच्या घरी येते ती. हा, क- वैशिष्ट्य आहे राव तुमचं. दिसायला म्हणजे दिसायला साधं पण पण माणसं जगाला वेड लावलंय तुम्ही.
हो
मोहिते पाटलासारखी मोड- म्हणजे त्यांच्या घरात उपमुख्यमंत्री पद होतं महाराष्ट्र राज्याचं, आणि त्यांच्या घरातली लोक तुमच्या घरी म्हशी खरेदी करायला येत होती.
हो ते ते की हा
म्हणजे एवढं तुम्ही म्हशी जातीवंत सांभाळत होता.
सांभाळायला.
हा, एवढ्या म्हशीचं तुमच्या वेळ होत.
हो
बरं, उल्हास त्यावेळेस विकली पंचवीस वर्षापूर्वी साठ हजाराला. परत त्या त्यानंतर असणाऱ्या म्हशी कुठल्या कुठल्या विकल्या चांगल्या किमतीनं तुम्ही बाहेर?
चांगल्या किमतीने एक मासा तुफान म्हणून विकलो.
तुफान विकली.
हां ए नाना कुराडे, धाराशिव.
कुणाला विकली तुफान? नाना कुर धाराशिव, शशी कुराडे, अनंत कुराडे का?
हां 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 त्यांच्याकडे दिली म्हैस गेल्या वर्षी मी.
अनंत भाऊंना विकली. ते लय मोठी लोक आहेत आता सध्या राव. त्यांच्याकडं गेल्या वर्षी काय किमतीनं दिली?
हां भाकड होती, गाब नव्हती, काय नव्हती.
बर, एक लाख एक लाख भाकड दूध काय नसताना.
एक लाख एकला दिलो, काय नसताना.
बर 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 म्हणजे कुराडेंना पशी पण तुमच्या म्हशी त्या.
हो
म्हणजे तुम्ही सगळीकडे काय मोहिते पाटलांना वेड लावलाय.
कोल्हापूरला बी गे कोल्हापूरला बी गेलेले आहेत म्हशी आमच्या.
बर, कोल्हापूरला कुठल्या?
जवळजवळ जवळजवळ वीस बावीस म्हैस गेली कोल्हापूरला आत्तापर्यंत.
वीस बावीस आतापर्यंत. बर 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 म्हणजे तुम्ही निर्माता पण बाहेर पण भरपूर म्हशी दिल्या, त्या लोकांकडून वाढवल्या म्हशी.
हा
आता यापुढे आपण म्हशी क्षेत्रात चर्चा करत असताना आपल्यापाशी टॉपच्या असणाऱ्या म्हणजे आता खरं तर सोलापूरमध्ये तुम्ही आहात, राहतात, मग मुरा म्हशी ही का पाळल्या नाही त्यापासून किंवा पाळल्या नाहीत?
आमच्या आजोबापासून पाळले नाहीत, वडिलांनी बी पाळले नाहीत, हेच पाळलेले, पंढरपूर पाळलेले.
बर, हीच पाळलं पंढरपुरी. मग आता आपण महत्वाच्या मुद्द्यावर येतो की दुधाचं साठी दूध कुठल्या म्हशीनं आपल्या गोट्यावर आतापर्यंत हायेस्ट दिलं?
खडी म्हणायची म्हैस दिली दूध.
खडी म्हणायची. किती लिटर दूध दिले एका, म्हणजे एका टायमाला सात लिटर दूध, एवढं दूध देते पंढरपुरी म्हैस.
हां दिवसाला चौदा लिटर दूध होतं तिला, सात लिटर दूध. हो
खाणं पिणं कसं असायचं त्यावेळेस?
त्यावेळेस ते लय वेगळं होतं.
बर बर आता ह्या दोन तीन वर्षात म्हशी कशा दूध देते त्या काय देते?
आता काय नाही, आता साडेचार पाच लिटर आपण व्यवस्था कराल तसं खाण्यापर्यंत.
साडेचार पाच लिटर. म्हणजे खाण्यापिण्यावर बऱ्यापैकी अवलंबून असतं.
हां सगळ्या एरिया मारल्यालाच माल येणार,
हा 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 तुमचं ओरिजिनल माल नाही आता, म्हणजे हे नाही.
ओरिजिनल मालच नाही ना खायला.
मला अजून पुढं
असं पेंड कापाला हाताने मुरगाळायला तर ना हाताला तेल लागत होतं, करडी पेंड.
एवढं करडी पेंड एवढीच म्हणजे म्हणजे त्यात शेंगदाण्याचं तेल एवढं ओरिजिनल होतं.
हां हा होतं
म्हणजे ह्या तुम्ही त्यावेळेस आमोन काय काय होतं? तुम्ही आता लहानपणापासून एवढं का?
लहानपणापासून फक्त गहूभुशी, तांब आणि चिलटा.
हा, बर बर बर
चिलटा म्हणजे ते आपल्या सरकी असते का त्याचं वरचं टर्पल.
हो हो त्याच्यावरची ट्रप्पल, सरकीच्या वरती त्याला चिलट.
हो हा
मला अजून काय,
त्यांना हां
मला मला अजून काय पुढे विचारायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस पंढरपुरी म्हशी क्षेत्रात आज एवढं दिवस झालं काम करताय, आज दूध दूध जवळजवळ चौदा लिटर एका तुमच्या म्हशीनं दिलं. खरं तर आज तुमचा संबंध महाराष्ट्रामध्ये तुमच्या म्हशीचा विस्तार आहे, कोल्हापूरला आहे. अजून आपल्या सोलापूरमध्ये जे नावाजलेलं, जसं तुम्ही वैभव ताकमुगे यांचं नाव घेतलं, अजून कुणाकडे आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यात किंवा आता
टाक मग माझे जास्त बाहेरच म्हशी गेलेले आहेत.
बाहेरच गेलेलं आहे?
हा
आमच्या त्या पंढरपूर तालुक्यात एक रेडा दिलाय म्हणून तुम्ही कुणाला दिला?
रेडा दिला की हो. संजय आटकोळे
संजय आटकळे शेगावला.
शेगावला.
हा हा, त्यांच्यापाशी पण रेडा दिला.
हो
हो, खूप गाजलाय रेडा.
गाजला रेडा
बर, आमच्या इकडं त्या बटान नळी भागात काय दिलाय का रेडा?
एस के.
एस के शेटला तुमचा रेडा आहे का?
हां हा रेडा आपला आहे.
बर बर बर. तिथं खूप पिळायचा रेड्याचा विस्तार आहे, सांगतात की पिळाव विस्तार म्हणजे आज भरपूर रेड्याचं वय.
हा सगळा अजून अजून बी आहे ते रेडा टॉपमध्ये अजून बी तसा रेडा दाखवा अजून कुठे बी.
हो, आहे आहे. आम्ही अजून आमच्या स्वतः कुठं नाही, आमच्या वशी त्यांच्याकडेच घेऊन जातो. ते सांगतात की दुधाची म्हणजे रेड्यावर पडलं दुधाची चिंता करायची नाही. म्हणजे आज मला माहीत झालं की तुमचा रेडा तिथं आहे, पण आम्ही त्यांच्यापाशी मला भरपूर दिवस झाला रेड्याला, पण जवळजवळ आज पंधरा वीस वर्षाच्या आसपास झाले असतील.
सतरा अठरा वर्षाचा रेडा आहे तो आता,
हा, सतरा अठरा वर्षाचा रेडा, अगदी करेक्ट आहे. खूप सुंदर रेडा आहे आणि तुम्ही म्हणजे ब्रँडच बाहेर निघतो.
ब्रँडच आपला
म्हणजे आज म्हशी क्षेत्रात एवढं दिवस झालं काम करताय, खरंच तुमचं कौतुक आहे. मोहिते पाटलांना तुमच्या दारात यावं लागलं कारण म्हशीमुळं तुमची ओळख सगळी म्हशीमुळं.
म्हशीमुळे. हा
बरं, आता तुमच्या म्हशीचं एखादी आता रेडी एखादी आता बसले ते खायला लागली, आता हाक मारली का येते पळत?
यायला पाहिजे, यायलाच पाहिजे.
येतेच. होय, हाक मारा बरं एकदा बघू.
ए राणे ये, ए राणे ये इकडं, चल ये, थांब थांब इथे ना.
अहो उजाड तिकडे थांबायचं.
ए ये राणे, हा सर.
एवढं मागं लागून येणार तुमच्या एवढ्या लांब म्हैस आहे.
ए राणे राणे ये, चला ए राणे राणे ये,
आम्ही आल्यावर पुजणार घेऊ,
ए राणे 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 या,
पुजणार आम्ही आल्यावर थांबल्यामुळं आज.
ए राणे जा तिकडे धमकाव जरा, ये तुकडा घेतला भाकरीचा, ये इकडं, तिकडं हाकाल इकडं. ए राणे या ये,
आलं नाही का?
ही राणी आपल्यापेक्षा आता किती दिवसापासून आहे काका?
आले. हो अडीच वर्षाची.
अडीच वर्षाचे.
हो
बरं, आता आता तुम्ही एवढं दिवस झालं काम करताय, सुरुवातीच्या आपल्या म्हणजे गोट्यावरची ही उल्हास म्हैस.
ए राणे ये.
हा, बर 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 बर.
हा येऊ उल्हास म्हैस.
ह्या उल्हास त्यावेळेस दूध किती निघलं होतं तिला
त्यावेळेस दूध नव्हते अजून, पहिल्यांदा गाब होती, पहिल्यांदा गाब.
पहिल्यांदा गाप त्यावेळेचा फोटो ये.
ही काय तर अडीच वर्षाची होती ना.
बर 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 बर.
लय मोठी दिसते. हम्म हो
मग लय मोठी दिसते. हा, म्हणजे एवढी तुम्ही सांभाळणी करत होता म्हशीला.
मी असल्यावरच तिने चारा पेंड खाणार, नाही तर नाही खाणार.
बर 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 बर.
मी दिसल्यावर, नाही तर नाही खाणार.
एवढं प्रेम तुमच्यावर जडलं होतं.
हा
खरं तर आज तुम्ही एवढे दिवस झालं म्हशी क्षेत्रात आहे, एवढ्या म्हशी सुंदर सांभाळल्या, आज तुमची असणारी ओळख ओळख जी आहे आज पंढरपुरी म्हशीमुळेच खरं तर ओळख तुमची आज निर्माण झाली.
झालेले.
तुमचं नाव त्याच्यामुळं महाराष्ट्रात चर्चेत आहे.
आज म्हशी क्षेत्रात जर आता तरुण पोरं यायला लागलेत नवीन, तर त्या पोरांसाठी म्हशीची पारख असली पाहिजे. म्हशी घेताना कशा घेतल्या पाहिजेत किंवा कुणापासून, किंवा त्यावेळेची नावाजलेली नावं सोलापुरातली कोण कोण होती त्यावेळेस, म्हशीचं पळवणं ही कसं होतं त्यावेळेच?
त्यावेळेस बघा नारायण जानगोळे, नागा धेंडे आणि
नारायण जानगोळे, हा, नागा दहीहंडे, हा हा,
अंबा जानगोळे, हो, दत्तू भैरवडे आमचे वडील, हो, आणि अजून शशी कलाकते, शशिकांत कलाकते, हां,
अंबा जानगोळे, हा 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 हा, दत्तूबाई तुमचे वडील, हा हा, बर, हो हो, शशी कलागते, हा हा. म्हणजे ही नावाजलेली तवाची खताडे असतील, देवबा अण्णा असतील, सदा खताडे, तुमचे ते खुर्द सुभाष परनायक, हा हा हा, म्हणजे ह्या त्या लोकांच्या सोलापुरातल्या म्हशी गाजलेल्या.
देवबान नाय, सदा खताडे, अजून सुभाष पिरानाईक, पिरानाईक होत्या त्या गाजलेल्या.
बरोबर. त्यावेळेचं पळण कसं होतं? पळ बर, तुम्ही कुठल्या चौकात म्हशी पळवायला नेत होता?
त्यावेळेस पळणच वेगळं होतं ते. आम्ही इजापूर वेसमध्ये पळवलेला आहे, सिव्हिल चौकात पळवलेला आहे, लक्की चौकात पळवलेला आहे, इथनं नेत होतो.
फक्त विजापूर सिव्हिल चौकात, लक्की चौकात पळवल्या. पहिलं गा गाडीवर होतं का कसं? हा, पळत तुम्ही पुढं पळायचं.
ए नाही असं पळत, हां हां
बर बर बर, म्हणजे म्हशीचा बी करंट बघायचा आणि मालकाचाही बघायचा.
हां हां
पण तुमचं मला अजून एक वैशिष्ट्य असायचं की तुम्ही हाक मारली का म्हशी तुमच्याकडे पळत येतं.
हा म्हणले की उभा राहा पाहिजे, कसली बी स्पीडमध्ये राहू दे,
बर, आणि ती मालकाला सोडून जातच नाही म्हणून.
नाही नाही नाही
मग ती काय काय जण म्हणते की अशी गेली मी वारं गेली आणि ती माघारी येत नाही, पण तुमच्या तशा नव्हत्या, तुमच्या जागेवर ब्रेकच, मालकानं पाऊलच पुढे टाकाय नाही.
तशा नाही नाही नाही, ब्रेकच टाकाच नाही.
बर बर बर, म्हणजे एवढं शहाणपण आलं.
शहाणपण
आता जे पुढं आपण मला विचारायचं, जे तरुण पिढी उद्या जी म्हशी क्षेत्रात येणार आहे त्या माणसांनी, तरुण पोरांनी म्हशी घेत असताना काय गोष्टींना म्हशी घेतल्या पाहिजेत, काय बघणं असलं, काय पारख असली पाहिजे, महत्वाचं काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे तरुण पोरांना आज?
तरुण पोरांना जमत नाही, नुसतं पळायचं पाहिजे त्यांना.
बर बर बर, नाही म्हशीची जात ओळखणं, पारख ओळखणं, दुधाचा विस्तार असेल, बघणं असेल, बुजणं असेल, ह्या गोष्टी कशा ओळखल्या पाहिजेत?
बघा बुजणारी असली ना काय, तिनं माणसं बघितली तिने कावऱ्या बावऱ्या होती, कावऱ्या बाव, आणि शिंगात गोल बारीक पाहिजे, हां तशी म्हैस घेतली पाहिजे.
हम्म हम्म माणसं बघितली का कवऱ्या बावऱ्या होती, गोल बारीक पाहिजे. हा हा हा, तशी म्हैस. आता ती ही राहिला की किस्सा आपला अर्धवट. मोहिते फत्तेसिंह दादा मोहिते पाटील आपल्या या ठिकाणी आलते, कुठल्या साली आलते ते?
आलते ते जवळजवळ बघा,
दोन हजार दोन तीनचा काळ तर असणार.
हां हां दोन हजार दोन तीन
बर, ते आले आपल्या गोट्यावर, मोहिते पाटील आले म्हणल्यावर त्यावेळेस मोहिते पाटलांचं तर खूप भयान, म्हणजे सोलापूर जिल्ह्याचं नव्हतं तर महाराष्ट्रामध्ये दबदबा असणार मोहिते पाटील एक फार मोठं राजकीय घराणं असेल, पण खूप मोठं मोहिते पाटील म्हणलं का अख्खा सोलापूर जिल्हा त्यांच्या इशारानं चालायचा, बोलायचं, एवढं मोठं पॉवरफुल घराणं मोहिते पाटील.
भयान होतस. हा होता हा येणार वर्षाला येणार, वर्षाला
आणि तुमच्या घरी आलते, मग त्यावेळेस तुम्ही वर्षाला येणार, तुम्हाला काय वाटलं ते म्हशी कसा झाला व्यवहार, तुमचं कसं कसं बोलणं झालं?
त्यांना म्हशी जे पास पडेल ते मी किंमत करणार. हां
बर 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 बर, त्यांनी स्वतः म्हशी निवडल्या तुमच्या इथल्या.
हां निवडल्या, पाच म्हशी निवडल्या.
किती म्हशी निवडल्या मोहिते? पाच म्हशी निवडल्या.
हां
बर, पाच म्हशींची किमती कशा कशा झाल्या त्यावेळेस?
त्यावेळेस बघा साठ हजारपासनं पंचेचाळीस हजार, पन्नास हजार.
हम्म बर बर पंचवीस वर्षापूर्वीच्या.
हां,
हा हा हा. त्यांनी किती म्हशी खरेदी केल्या?
पाच म्हशी.
पाच म्हशी. आणि सोबत कालवड एक नेलं का तुमच्या?
कालवड एक नेलं गाय.
गिर गाय नेली का देशी?
गिर गिर.
गिर गाय नेली.
हा
त्यावेळेस त्यांनी म्हशी खरेदी केल्या.
हा
खरं तर तुमचं पण सोलापुरात नाव झालं असेल मोहिते पाटला तुमच्यापासून म्हशी, कारण मोठी लोक म्हशी क्षेत्रात येणं त्यावेळेची क्रांतीच होती.
हा <laughs> हा
हा, आणि ती पण अशी गोट्यावर यायला लागली, म्हशी बघायला लागली, तर माणसाला फार भयान असणारा वेळ असतं.
सोड
हा, आज अं, पंढरपुरी म्हशी क्षेत्रातला अजून एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे की पंढरपुरी म्हशीच्या किमती आज गगनाला वाढायला लागल्या त्या, आणि आज चांगली गोष्ट आहे, वाढल्याच पाहिजे किमती.
वाढल्याच पाहिजे.
पण त्यावेळेस पंढरपुरी म्हशीला किंमतच काय एवढी वाढायला लागली? किंवा आता या म्हशीची वासरं असतील, वासरं यायला यायला किंमत पन्नास हजार व्हायले, काही ठिकाणी लाख पण व्हायले, काय भानगड आहे ह्याचं काय सांगचाल आम्हाला?
ते बघा सांभाळण्यावर असतंय आहे आणि चांगल्या इस्तारमधलं असलं पाहिजे, बी चांगलं पाहिजे.
हम्म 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 हा, बी चांगलं पाहिजे, त्यालाच किंमत आहे.
हो हां,
हा, म्हणजे विस्ताराला खूप महत्व आहे, महत्व आहे.
महत्व आहे.
म्हणजे तुम्ही वस्तू कोणापासली काय बघून घेत असाल, हा,
राणी.
ते वस्तू घेत असताना विस्तार असला तरच घ्यायची, हा, तरच मग ती किंमत लावायची, असं म्हणजे हे फार महत्वाची गोष्ट आहे.
हा हा महत्वाची.
नाहीतर कुठल्याही जनावराला लावून किंमत.
नाही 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 येत नाही किंमत तशी.
बर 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 म्हणजे ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे. बोला की. हा,
विस्तार म्हणल्यानंतर त्यात मेन मुद्दा हल्याचा का म्हशीचा?
हाल्याचा
बेन
हल्या महत्वाचं बेन.
बे बेन
बे
बर बर बर.
बेन ओरिजिनल.
म्हणजे बे.
हा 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 म्हणजे ज्याच्यापासून तुम्ही पैदास करताय ती पैदास महत्वाची आहे.
हा हा
आता त्यावेळेच हाली कसं होतं तुमच्याकडे, कसं काय नाव आहे हल्यांची वैशिष्ट्य?
हाल्या बेल्या म्हणायचं नाव होतं.
बर, बेल्या. बर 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 काय वैशिष्ट्य होतं त्याचं?
ते रडा दिवाळीच्या पाडव्या दिवशी काय आपाप मारुतीला फेऱ्या मारत होता.
हम्म हम्म आपोआप मारुतील.
आपाप रंग लावला, घाटी बांधल्या मशीनला.
बर बर बर. हम्म
त्या दिवशी पाडव्या दिवशी जाऊन त्याने फेरी मारणार मारुतीला मंगळवेढच्या.
बर, म्हणजे एवढं शहाणपण होतं.
हा,
बर बर बर
आणि परत टकरीला मैदानात रेडी.
बर एवढं म्हणजे तुम्ही असं बेल्या नाव.
हां, आणि कसला बी हाल्या आणू दे, कोण बी आणू दे, पळाला नाही कधी.
हा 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 बर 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 बर.
राणी सरक सरक मागा, राणी सरक.
आ, आता खरं तर आज आपण पंढरपुरी म्हशी क्षेत्रात काम करत असताना आज आपला वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर हा चॅनल संबंध महाराष्ट्रातल्या म्हशीचं गोठं दाखवतोय. आज तुमच्यासारख्या व्यक्तीच्या घरी मोहिते पाटील येऊन गेले, आम्हाला सुद्धा आज बरं वाटलं तुमचं. आणि खूप दिवसाची इच्छा आहे, तुमचा एक मध्यंतरी आम्ही व्हिडिओ काढला होता, हाक मारली का तुमच्या खांद्यावर रेडी येऊन मुंडकं ठेवलं, हीच रेडी होती, हेच रेडी.
हा हेच रेडी.
खरं तर पंढरपुरी म्हशीचा आज संबंध महाराष्ट्राला वेड लागायला लागलेला आहे. आज तुमच्यासारखी माणसं त्यावेळेस म्हणजे पंढरपुरी म्हशीचा कधी जर ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस आवर्जून म्हणजे सिद्धू काका बहिरवाडे यांचं नाव आवर्जून आवर्जून घ्यावं लागेल. एवढं म्हणजे तुम्ही जातीवंत म्हशीचं पैदास एवढी भारी केली आणि चांगल्या म्हशी सांभाळल्या म्हणून आज तुमचं खरं तर नाव आहे.
हा.
आपल्या गोट्यावर मोहिते पाटलासारखी मोठी लोक येऊन गेली. खरं तर आम्हाला आज अचानक तुमच्या गोट्यावर आलो, वेळात वेळ काढून तुम्ही सुद्धा मुलाखत दिली, खूप बरं वाटलं काका. आज पंढरपुरी म्हशी सांभाळताय, अशाच पंढरपुरी म्हशी सांभाळत राहावा.
माणसाने
आज सिद्ध रामेश्वराचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर राहावा आणि आपली प्रगती अशीच व्हा.
वाढू द्या.
हीच वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद काका.
काजल काजल
काजल, काय आता दूध किती येईल एका टायमाला?
सात साडेसात लिटर आहे. नाही, दोन्ही टायमाला.
दोन्ही टायमाचं. गाब आहे का?
नाही नाही, दोन महिने झाला हळदून.
नाही का? नाही. बरं, ही फुटली ही नाही नाही काय करू नाही म्हणतोय द्यायची.
कोणची? ही नाही देत. हिला हळदली आहे. हिला बी तीन साडे सात सहा साडेसहा लिटर दूध आहे.
हां बरं, किती वय आहे तिचं?
हिचं वय बावीस वयस आहे.
बावीस वर्ष. बरं बरं बरं. आता ही फुडली सांगा, हिचं काय, ही काय करू नये?
ही गेल्या वर्षी जे फेब्रुवारीमध्ये हळदलेली आहे.
बरं.
गाब गेलती, गाब धरली नाही.
हां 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 हां.
हां, आता एक लिटर दूध आहे, गाब नाही काय नाही.
काय नाही, गाब बी नाही, काहीच नाही, मोकळी.
बरी
इकडे या.
इकडं सर, सरक इकडं.
बरी सर.
ही काय, हिचं नाव?
तिचं नाव उडान आहे.
उडान आहे. ही काय करू नये?
ही परवा हळदीले दोन महिने झाले.
बरं बरं. आणि आता बोरी, हिचं नाव काय?
तिचं नाव राणी.
राणी. बर, ही काय करू नये?
काय नाही, रिकामी वाघारा
हळायची अवसर आहे, अवसर.
सरळ
दाताला कशी आहे?
दाताला.
ये, हे बघ. हे राणी वर ये, ये वर. हे राणी ये वर, ये ये वर. हे राणी या ये. हा. हे राणी ये. सरक मागा, सरक मागा, सरक. राणी राणी चल तिकडं, चल राणी.
ए राणी ये इकडं. ए राणी ये. ये.